हा.
धावतो नुसता वाऱ्यासारखा सौरभचा हा घोडा.
नमस्कार मित्रांनो, तर स्वागत आहे तुमचं नवीन एका ब्लॉगमध्ये. तर आम्ही आज चाललो आहे खेळायला, सगळी पोरं सनगरेवाडीत, हातखंबा सनगरेवाडीत. चला मित्रांनो, फायनली आम्ही आता ग्राउंडवर आलेलो आहे. हे ग्राउंड आहे सनगऱ्यांचं, मस्त आहे की कसं गोल आहे बघा. आणि आता हे नेक्स्ट मॅच आमची आहे भाव्या बरोबर, बघूया काय होतं. आमची पोरं आहेत. एनर्जी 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 दाखवा. कसले पैसे देऊ नंतर.
नको नको नको, दे टॉर्च उड्या पैसे भरले नंतर उगाच हे नको.
तू भरणार आहेस?
हे पैसे दे भरतो.
कोण आहे? समीर आहे का तिथे?
पैसे दे, 1000 रुपये ना किती रुपये?
आणि हे आमच्याबरोबर सपोर्टर आहेत खापरेवाडीतली पोरं, अस्मित दनावडे, प्रसाद तनावडे, रितेश खापरे, आर्यन. मेन हा मेन सपोर्टर आहे आमचा. बच्चे कंपनी लाईनमन. हा खणखणीत षटकार. कॅच होती, कॅच होती. जाऊ दे, आपलं पण तसंच होणार आहे, दुसऱ्याला हसायचं नाही. चलो तरी आम्ही एक मॅच जिंकलोय
मॅच जिंकल्यावर आमची पोरा बघ काय करतात.
आणि आम्ही मॅच जिंकल्यावर पोरं बघा.
पाणी प्यायचं आपलं. तू मुझसे प्यार करते की नहीं?
हे तर साहिलचं हे घेऊ नको.
मजनू, लैला मजनू.
तू मुझसे प्यार करते की नहीं, बोल बता देना.
तिला सांग, ए तिला सांग.
मी खोलवर टप्प्यावर बॉलिंग करतो.
काय करतो, काय करतोस रे?
खोलवर टप्प्यावर बॉलिंग करतो, खोलवर टप्प्यावर.
कुठं?
आणि खोलात खोलात जातो.
म्हणता
सांग म्हणतात मी खोलात टाकतो खोलात.
म्हणता तिला सांग, उद्या युट्यूब वर बघ म्हणा. मित्रांनो, अशा तऱ्हेने आम्ही आज पण परत मॅच हरलोय.
ज्या परिस्थिती वाईट आहे
परिस्थिती जाम विकट आहे, काय सुचत नाही आता परत.
आणि मॅच ह्यानंच घालवलेली आहे.
दे इकडे दे.
हे पण सांग.
आणि आजची मॅच मीच घालवली आहे, थोडंसं दुःख होतंय मला.
आज आम्ही काही कारणास्तव एका रनामुळे आम्ही हरलो. हरण्याचा किताब हा प्रथम खापरीला देण्यात येतोय.
आणि याला घे, याला याने कॅच सोडला
खूप दुःख झालंय. साहिलनी साहिलचीच कॅच सोडले, त्यामुळं जास्त रन 35 रन ह्याच्यामुळे झालाय.
परत. तर मित्रांनो, फायनली आम्ही मॅच हरलो आणि आता आहे ना त्याच रागात आहे ना आम्ही चिरे न्यायला आलोय. बघा सगळी पोरं आहे, पाण्या आहे, बंटी आहे, इकडे सगळे आहे.
हा नाही येत. कोऱ्या कागदावर
ए ए मुन्ना, येतोयस ना चिरे न्यायला?
ब्लॉग मध्ये बोला. हा ब्लॉग ए अनु, हा ब्लॉग कट करता येईल ना?
हा मालक आहे घराचा. हा
कारण का हा येतो बोललाय, लक्षात घे.
कट कर
नंतर ना आला तर तू जबाबदारी घ्यायची आहे.
बघा, प्रूफ आहे आपल्याकडे, प्रूफ आहे. हे बाजूला बाजूला गाडी आली. तर मित्रांनो, त्याच रागात आहे ना आम्ही आता चिरे टाकणार आहे भावाचे घराचे. घर बांधतोय भाव आणि भावा
मी ह्या कप्प्यावरती टाकणार आहे. हे आलो मी.
काय चालेल. आम्ही आता चहा पितोय, चहा आणि बटर आहे हे बघा.
आणि हा आपला तेजस आहे, डॉलर बाय, त्याला आम्ही प्रेमाने डॉलर बाय बोलतो. तर हा आहे सनी बटर लवर. बटर किती किती आता 3, मगाशी किती खाल्लेस? काय 3 4 खाल्ले असतील. तर मित्रांनो हे आम्ही चिरे आणतोय ना, हे आम्ही त्याच्याकडून एकही रुपया घेत नाही, फक्त मदत करतोय त्याला.
एक रुपया नाही घेत, पण रुपया भेटली तर आम्ही सोडत नाही.
थांब ना, हे सिरियस विषय आहे ना, काय यार बोलतोस तू.
बाल्टी दे, बाल्टी दे.
आम्ही एक कुठल्याही पैशाची अपेक्षा न करता आम्ही हे त्याला मदत करतो.
अपेक्षा नाही केली.
तर मित्रांनो हे आम्ही चिरे आणतोय ना त्याला, त्याच्यासाठी आम्ही कुठच्याही पैशाची अपेक्षा न करता आम्ही हे मदत करतोय त्याला.
मानधन घेत नाही आम्ही कोणत्याही प्रकारचं मानधन घेत नाही. आणि नगर
मालक जो सहकशी देईल ना तेच आम्ही घेतो.
हे बघा किती पोरं आहेत. ही आमची एकजूट आहे खापरेवाडीतल्या पोरांची. हे बघा.
दोस्ती ना तुटली.
आणि मी नगर परिषदचा माणूस आहे, त्यामुळे मी कुठे पण चिरा टाकत होतो.
<laughs>
हे
चलो.
पीके पडा घोडा
जोशात करतो राडा
घालतो पहिले गाडा, एक नंबर आहे आमचा आमचा बैल गाडा.
जाड्याचा बैलजोडा, जोशात आहे आमचा जाण्या दादाचा बैलजोडा, जाण्या दादाचा बैलजोडा.
धावतो नुसता वाऱ्यासारखा सौरभचा हा घोडा, जोशात उडवून आहे.
मुन्ना एक एक मुन्ना एक यार. हा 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 आलंय, त्याची बाजू घेऊ तू. त्याच्या
गॅप आहे त्याच्या.
अरे तुझ्या मी चिन्हणार आहे.
अगं बाई बाई दमलं ग दमलं, चिरा आणून दमलं मी. अगं अशी थट्टा करू नको.
ए शून्य मटर
चला तर मित्रांनो बघा एवढा चिरा राहिलाय.
बाबू हस
तरी किती लोड होता रे? 1.5 लोड, 300 किती, 450
काय दीड लोड 450 चिरा होता.
हजार नाही रे, एवढा नव्हता, 450 चिरा होता मित्रांनो.
धर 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 पटकन धर,
आता बघा त्यातला एवढाच राहिलाय.
वरती उचल. ए चिरा उचल, नाही तर यांना तरी उचल.
चलो तर मित्रांनो फायनली चिरा सगळा नेऊन झालाय. आता आम्ही आंघोळ करायला चाललोय. आपण भेटू डायरेक्ट आता जेवायला गेल्यावर. चला मित्रांनो आंघोळ वगैरे केली आणि आता जेवायला आलोय. हे बघा सगळी पोरं. तेजसनी कुठे आहेत रे? तेजसने आंघोळ नाही गेला नाही.
चलो जेवायला बसतो. सगळी गाराटले.
नाही, मी गारटलो नाही.
साहिल कुठं आहे?
अंक्या राहणार नाही, अंक्याचा पुरणार नाही.
काय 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 नाही पुरतोय, चल जाऊ दे, ॲडजस्ट करून घ्या. तर मित्रांनो जेवायला या. हे बघा चिकन आहे, भात आहे, चिकन भात आहे.
मित्रांनो जेवायला
हे बघा सगळे जेवायला बसलेत. जेवायला पण सुरुवात केल्याने मी पण जेवायला सुरुवात करतो. मित्रांनो जेवायला या.
तिकडे आम्ही कोण आहे?
तुला वाढतोय. अरे ह्याला काहीच नाही वाढलं.
कांदे.
हा तू कांदेच खा, कांदेच खा, कांदेच खातो.
तर मित्रांनो, परवाचा विषय जो झाला ना की मी डबल जेवतो, तसाच आज हा घरी जेवून सुद्धा इथं थांबडभर जेवलाय. काय काय प्रूफ काय म्हणजे?
प्रूफ काय आहे?
प्रूफ काय आहे? काय पोरं आहेत ना, हे पोरं आहेत. अजून अजून काय पाहिजे?
मगाशी बोलला. बोलला.
दोन भाकरी आणि अंडी कधी दोन.
अंडी नाही, अंडी नाही, मासे, मासे तळवलेले मासे काहीतरी.
बांगडा खाल्ला
तू बघितले कुठं बघितला?
आणि तू मला बोललास पण खारा बांगडा मला जाम आवडतो सुका.
खारा बांगडा.
असा आमचा 12.
आणि हा खाऊन आला खारा बांगडा आणि हा सुका बांगडा.
हा बघा. इथे गाणं म्हण, क्रिश का गाणं, क्रिश का गाणं.
हा.
दिल न दिया, दिल न दिया,
काय
लकी दुनिया, लकी दुनिया, प्यार नहीं दिया.
झक मार
अरे माझा जीव जातो हसून हसून. अरे काय करणार माझा?
मला आंघोळ करायची आहे.
त्याच्या पहिले पाच, पहिले पाच.
नको ये, नको ये, आंघोळ
नाही, एकदा एकदा.
नको, मी नको ये, नको ये, मी आंघोळ करतोय.
क्रिस का गाणं सुनेगा बोल.
किसका गाना सुनेगा क्या?
वो भी
किसका गाना सुनेगा?
सुनेगा सुनेगा.
दिल ना दिया
तुम्ही क्या
मग पुढचं येत नाही रे
ते म्हण, ते येतं ते म्हण, काय येतं ते म्हण.
दिल ना दिया.
हा.
बोलो ना, बोलो ना, क्या
अरे तुम्ही गप बसा.
बोलो ना, बोलो ना, क्या किया अकी दुनिया, दुनिया प्यार नहीं किया.
मैं भी अगर किया तो
प्यार नाही मी चुतिया.
मी चुतिया. काय?
दिल ना दिया हे फक्त म्हण आणि सुन बेटा.
होय.
ऐसे चंदन भरपूर.
नको ये, नको, जातो मी.
एकदा एकदा एकदा.
Bye guys, bye bye.
Hi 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 दोस्तो, मी क्रिस.
बाय दोस्त, मी जातो आता मुंबईला.
हाय दोस्तो, मी क्रिस.
चला बाय.
आता डान्स करायचं सांगा, तर डान्स पण करीन. सांगितलं ना तुम्हाला.
गाईज, संडाची चड्डी हरवलेला आहे.
त्यांना दाखवत.
सांगितलं नाही डान्स करेल म्हणून.
शाबास शाबास.
अरे ते विचित्र आहे बोलताय.
गार पाणी त्याच्या बरोबर.
चला तर मित्रांनो, जेवण वगैरे झालेलं आहे आता आमचं आणि आता आम्ही घरी निघालो आहे. आणि भावाचा चिरा आणून पण चिऱ्याचा पण शेवट झाला आहे. आता चिरा नाही ना रे आणायचा आहे? नाही ना आता
एक लोड आला तर परत तुम्हाला परत 5 किलोचा तुम्हाला खर्च आहे.
एखादा लोड आला तर परत यावं लागेल, बाकी काही विषय नाही. चला तर व्हिडिओचा पण आता शेवट करतोय. चला तर मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक शेअर कमेंट करा आणि नवीन कोण असेल तर सबस्क्राईब करा.
घर बांधल्यावर परत मालक खुश झाला तर
चला बाय.